दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्करराव भगरे यांनी आज दिनांक सत्तावीस रोजी अचानक विठेवाडी सावकी येथे भेट देऊन विठेवाडी सावकी येथील जुन्या ब्रिटिशकालीन बंधाऱ्याची पाहणी केली. यावेळी पाटबंधारे विभागाचे अधिकारी गावित, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव यांच्या समवेत पाहणी केली असता जागेवरच मालेगावचे कार्यकारी अभियंता ढाके यांना फोन करून दुरुस्ती बाबतीत कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
आज अ, सावकी तालुका देवळा इथे अ, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये बांधलेला अ, नदीवरचा हा जो अ, बंधारा आहे, हा बंधारा पावसाळ्याच्या काळामध्ये अ, जास्त पाऊस झाल्यामुळे तो जो बंधारा अ, त्या ठिकाणी नादुरुस्त झाला. एका बाजूला अ, अ, त्याचा बांध फुटलेला आहे आणि त्याचबरोबर अ, बऱ्याचशा सगळ्याच बंधाऱ्याच्या भागाला जो अतिशय जुना असल्यामुळे अ, त्याला चिरा पडलेल्या आहेत, त्याचं प्लॅस्टर वगैरे निघून गेल्यामुळे पाण्याचं लिकेज मोठ्या प्रमाणावर होत आहे आणि त्याचा फटका, कारण या बंधाऱ्यावरती अ, नुसतं सावकीच नाही तर खामखेडा आहे, बहूर आहे, विठेवाडी आहे, या सगळ्याच किंवा या पंचक्रोशीतील गावांचं अ, शेतीच्या पाण्याचा प्रश्न या बंधाऱ्यावरती अवलंबून असल्यामुळे हा बंधारा ताबडतोब दुरुस्त होणं गरजेचं आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी अधिकाऱ्यांसमोर, या सगळ्या शेतकऱ्यांसमोर पाहणी करून मी अधिकाऱ्यांनाही सूचना दिली की याची पाहणी करून त्याचं इस्टिमेट बनवून हे आपण अ, अ, सरकारला सादर करून ताबडतोब या बंधाऱ्याची दुरुस्ती कशी करता येईल या दृष्टीने प्रयत्न करून अ, शेतकऱ्यांना न्याय देण्याचा माझा अ, मानस आहे.
आणि व्हिजिट दिली त्याबद्दल.
तर.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.